कसं काय मंडळी, आज बनवूया थालीपीठ. सगळ्यात आधी घ्या 5 प्रकारचे पीठ. एक वाटी बाजरी, एक वाटी ज्वारी, अर्ध वाटी गहू, अर्ध वाटी डाळ, अर्ध वाटी नाचणीचं पीठ. अशा पद्धतीने 5 प्रकारचे पीठ घेऊ, चांगलं हेल्दी असं थालीपीठ बनवूयात. त्याच्यानंतर घ्या थोडासा असा मस्तपैकी हिरवागार पालक, त्याच्यानंतर घ्या दुधी भोपळा आणि गाजर, त्याच्यानंतर वाटण वाटण्यासाठी घ्या थोडा लसूण, त्याच्यानंतर घ्या आलं, त्याच्यानंतर घ्या हिरव्या मिरच्या, त्यानंतर घ्या 1 चमचा मीठ, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने, त्यानंतर 1 चमचा तीळ आणि अर्धा चमचा हळद. अशा पद्धतीने आपला सेटअप एकदम मस्तपैकी तयार आहे. चला पडदिशीने आता थालीपीठ बनवूयात. सगळ्यात आधी वाटण वाटून घ्यायचं. मस्तपैकी मिरच्या, लसूण, आलं टाकायचं आणि मिक्सरमध्ये गरा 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 फिरून घ्यायचं बरं का. मस्तपैकी आता वाटण वाटून घेऊयात. हे वाटण असं बारीक झालं की त्याच्यात धने टाकून घ्यायचे आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये चांगल्यापैकी बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे वाटण तयार आहे आपलं बरं का. आता पाडदिशी दुधी भोपळा घ्यायचा आणि त्याला मस्तपैकी खिसून घ्यायचं. पटपट असं खिसायचं. आपला दुधी भोपळा खिसून तयार आहे. त्याचप्रमाणे गाजर पण घ्यायचं आणि पडदिशीने खिसून घ्यायचं. अशा पद्धतीने खिसून झालेलं पिठामध्ये टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर ना आपलं वाटण पण त्या पिठामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर मसाले टाकूयात. सगळ्यात आधी घ्या गरम मसाला, त्याच्यानंतर घ्या अर्ध हळद, त्यानंतर तीळ, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. सगळे मसाले वगैरे वाटण एकत्र झाले. आता पाडदिशीने आपण पालक बारीक करून घेऊयात. पालक अशा पद्धतीने बारीक झालाय. ज्यांना कांदा आवडतो ते आवडीनुसार कांदा पण त्यात घेऊ शकतात. कांदा बारीक असा चिरून घ्यायचा आहे आणि आता पालक आणि कांदा त्याच्यामध्ये टाकून घेऊयात.
आता हे सगळं आपण एकत्र करून घ्यायचंय. पीठ असं चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचंय. गरजेनुसार त्याला पाणी टाकायचंय आणि एकदम मस्त असं पीठ मळून घ्यायचंय. पीठ मळून घ्यायची प्रोसेस चालू आहे, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर अशा विविध प्रकारच्या रेसिपी आपण अपलोड करतच असतोय. तुम्ही खवय्ये असाल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक पण करा आणि तुम्ही कुठल्या पिठांचं थालीपीठ बनवले ते कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे बघा पाणी थोडं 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 टाकून ते चांगलं मळून घ्यायचंय. थोड्या वेळाने बघा असं पीठ चांगलं मळून तयार झाले. हेल्दी असं आता आपण थालीपीठ बनवूयात. पिठाचा आता चांगला मळून गोळा तयार झालाय. आता पाडदिशी तवा ठेवून घेऊया आणि गॅस पेटून घेऊयात. तवा चांगल्या प्रकारे गरम होऊन द्यायचा बरं का. आता आपण घेऊयात एक रुमाल. रुमालाला थोडं पाण्यामध्ये ओलं करून घ्यायचंय. त्यानंतर ना रुमाल असा उलगडून पळपूट लाटणं पळपुट्यावर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर पुन्हा असं थोडं पाणी लावून घ्यायचं आहे. पिठाचा मळलेला एक छोटा गोळा घ्यायचा, त्याला पळपुट्यावर असं हाताने थापून थापून गोल करून घ्यायचा. गोलाकार आकार तयार झाला की त्याला बोटाने असे मध्ये गोल करून घ्यायचे. याने ते चांगलं भाजलं जाते आणि चांगलं क्रिस्पी बनते. त्यानंतर तव्यावर मस्तपैकी तूप टाकून घ्या. आपल्या चॅनलवर तूप घरी कसं बनवायचं हे पण सांगितलंय बरं का. घरगुती तूप आहे एकदम मस्त. त्यानंतर न रुमाला सगळा उचलायचं आणि तव्यावर अलगद असं सोडून द्यायचं. पुन्हा त्याला बाजूबाजूने मध्यभागी तूप टाकून घ्यायचं. चांगल्या प्रकारे तुपात भाजून घ्यायचं म्हणजे चांगलं क्रिस्पी बनते आणि चव बाजूने चांगल्या पद्धतीने भाजून होते. नाश्त्याला एकदम चांगला पर्याय. तुम्ही दुपारच्या जेवणात पण खाऊ शकता. एकदम पोट छानपैकी भरतंय याने. एकदम हेल्दी असा पदार्थ आहे हा. अशा पद्धतीने भाजून तयार आहे आपलं थालीपीठ. आता पडदिशीने ताटलीत सजून घेऊ. थालीपीठाबरोबर चांगलं घरी बनवलेलं दही आणि आपण मस्तपैकी आता थालीपीठ पण घेऊयात.
कसं चविष्ट असं दिसतंय, तोंडाला पाणी सुटेल असं दही थालीपीठ. आणि त्याच्याबरोबर आपण तोंडी लावायला घेऊया थोडासा ठेचा, लाल असा ठेचा एकदम चविष्ट असा घेऊयात. अशा पद्धतीने आपल्या आजचं थालीपीठ दही thecha recipe एकदम चविष्ट अशी तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि घरी नक्की ट्राय करा हेल्दी असा नाश्ता. तोपर्यंत खात राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.